white discharge exactly काय आहे, तो कशामुळे होतो, तो होणं योग्य की अयोग्य, असे खूप सारे DMs आम्हाला येत होते आणि खास त्यासाठीच ही इन्फॉर्मेटिव्ह रील मी बनवलेली आहे. सो व्हाईट डिस्चार्जला आयुर्वेदामध्ये श्वेतप्रदर असं म्हटलं जातं. आपल्या शरीरातला कफ आणि वातदोष इम्बॅलन्स झाला की व्हाईट डिस्चार्ज होऊ लागतो. हा व्हाईट डिस्चार्ज जो आहे तो आपल्या ओव्ह्युलेशनच्या काळात, पिरियड्सच्या थोडा आधीच्या दिवसात होत असेल तर ते कम्प्लिटली नॉर्मल आहे. पण तुम्हाला सतत व्हाईट डिस्चार्ज होतोय, त्याला एक स्मेल येते, तुम्हाला वजायनाच्या इथे इचिंग होतोय, या व्हाईट डिस्चार्जचा कलर येलोइश किंवा ग्रीनिश दिसतोय आणि त्याचबरोबर तुम्हाला खूप थकवा येतोय, पाठ किंवा पोटामध्ये प्रचंड दुखतंय, तर अशा वेळी ही एक्सेस व्हाईट डिस्चार्जची कारणं आहेत. ह्या व्हाईट डिस्चार्जवर तुम्हाला काही रेमेडी जाणून घ्यायची असेल तर आत्ता कमेंट बॉक्समध्ये रेमेडी असं मेन्शन करा, म्हणजे आम्ही तुमच्यासाठी त्या रिलेटेड एक स्पेशल रेमेडी ह्या संडेच्या 90 डेज 90 रेमेडी सिरीजमध्ये नक्कीच बनवू.